Shripad Shrivallabh Charitramrut अध्याय पाच सविस्तर वर्णन. पंच अध्यायात श्रीपाद श्रीवल्लभांच्या बालपणातील अलौकिक लीला, भक्तांच्या जीवनातील समस्या आणि त्यांचे निरसन, तसेच आध्यात्मिक शिकवण याचे विस्तृत वर्णन आहे. हा अध्याय त्यांच्या दिव्य स्वरूपाला अधोरेखित करतो आणि मानवतेसाठी त्यांच्या कार्याचा महत्त्वपूर्ण अर्थ सांगतो. अध्यायातील मुख्य कथा आणि प्रसंग. एक. श्रीपाद श्रीवल्लभांचे बालपण. श्रीपादांचा जन्म एका ब्राह्मण कुटुंबात झाला. त्यांच्या बालपणापासूनच त्यांच्यात दैवी गुण दिसून येऊ लागले. अगदी लहान वयातच त्यांनी वेद आणि शास्त्रांचे ज्ञान आत्मसात केले. त्यांचे बोलणे आणि वर्तन हे प्रौढ व्यक्तींसाठीही आश्चर्यकारक असे. त्यांच्या दिव्यदृष्टीमुळे लोक त्यांना परमात्म्याचा अवतार मानू लागले. दोन. वास्तुदोष दूर करणारी कथा. एका ब्राह्मण कुटुंबावर अनेक संकटे होती. त्यांच्या घरात दररोज वादविवाद होत आणि आर्थिक स्थितीही बिघडली होती. श्रीपादांनी त्यांच्या घरी जाऊन वास्तुदोष दूर केला. त्यांनी सांगितले की घरातील देव्हायातील मूर्ती योग्य पद्धतीने स्थापित नाही. त्यांनी ती पुनःप्रस्थापित केली आणि घर शांत व समृद्ध झाले. तीन. गाय वाचवण्याची लीला. एका भक्ताची गाय हरवली होती. त्या भक्ताने श्रीपादांना विनवणी केली. श्रीपादांनी गायीचे नाव घेतल्याबरोबर ती गाय त्यांच्या पायाजवळ आली. यावर भक्ताने त्यांना साक्षात गोपाल म्हटले. चार. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे श्रीपाद. एका भक्ताच्या मुलाला गंभीर आजार होता. डॉक्टरांनी त्याला बरे होण्याची आशा दिली नव्हती. भक्ताने श्रीपादांच्या चरणी शरणागती पत्करली. श्रीपादांनी त्याला आशीर्वाद दिला आणि तो मुलगा पूर्ण बरा झाला. एका वृद्ध महिलेच्या अन्नसंकटाचे निवारण करून त्यांनी तिला जीवनातील आनंद दिला. महत्त्वाचे श्लोक आणि त्यांचा अर्थ. श्लोक एक. श्रीवल्लभ महायोग वंदेह भक्तवत्सल यस्य स्मरणमात्रेण सिद्धिर्भवती निश्चला. अर्थ, मी श्रीवल्लभांना वंदन करतो जे महान योगी आणि भक्तवत्सल आहेत, ज्यांच्या स्मरणाने अखंड सिद्धी प्राप्त होते. श्लोक दोन. आश्चर्यमेतद् यत् लोके श्रीपादो भक्तवत्सल सर्वदुःखहर देव वंदे श्रीवल्लभ गुरु. अर्थ, श्रीपाद भक्तांसाठी नेहमीच वत्सल आहेत. ते सर्व दुःखांचे हरण करणारे देव आहेत. अशा गुरूंना मी वंदन करतो. अध्यायातील शिकवण. एक. श्रद्धा आणि समर्पण. श्रीपादांना शरण जाणायाला ते कधीच निराश करत नाहीत.
त्यांची कृपा भक्ताच्या विश्वासावर अवलंबून असते. दोन. अलौकिक शक्तीचा उपयोग मानवतेसाठी. श्रीपादांनी त्यांच्या शक्तींचा उपयोग लोकांचे दुःख दूर करण्यासाठी आणि जीवनात मार्गदर्शन करण्यासाठी केला. तीन. प्रकृती आणि अध्यात्म यांचे महत्त्व. त्यांच्या शिकवणीत निसर्गाचे, वास्तुशास्त्राचे आणि आध्यात्मिक साधनेचे महत्त्व अधोरेखित केले आहे. भक्तांसाठी संदेश. श्रीपाद श्रीवल्लभ हे केवळ अवतार नव्हे, तर ते भक्तांसाठी जीवनदायिनी शक्ती आहे. त्यांच्या चरणी श्रद्धा आणि भक्तिपूर्वक प्रार्थना केल्यास सर्व समस्या दूर होतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी नम्रता, सत्यता आणि सेवाभाव आवश्यक आहे. जर तुम्हाला या अध्यायातील विशिष्ट कथा किंवा प्रसंग अधिक सविस्तरपणे हवे असतील तर त्यावर चर्चा करू शकतो.